यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी येते. girish mahajan यांनी अनिल गोटे यांना टोला लगावलेला आहे. पराभवामुळे खचून गेलेल्या गोटेंकडून खोटे आरोप सुरू आहेत असा टोला girish mahajan यांनी लगावलेला आहे. गोटे अदखलपात्र आहेत असं देखील महाजन म्हणालेले आहेत. गोटे शून्य जागा जिंकतील असं म्हटलं होतं, पण त्यांना एक जागा मिळाली असा चिमटा देखील त्यांनी काढला. लोकांचीच भाजपला निवडून देण्याची इच्छा होती आणि तसंच झालं. निवडणूक जिंकण्याचं सूत्र वेगळं असतं असंही महाजन यांनी nashikमध्ये म्हटलंय.
अनिल गोटे माझ्या मते अतिशय नॉन कॉग्निजेबल आहे, अदखलपात्र आहे. काय झालं, इतका दारुण पराभव त्यांचा झाला. आमदार असताना त्यांना मी तर शून्य सांगितलं होतं, पण एक जागा त्यांना त्या ठिकाणी चुकून भेटली, एकाच जागेवर त्यांचा विजय झाला. त्यामुळे ते पराभवाने इतके खचलेले आहेत की मनातील ते बोलतायत, वाटेल तसे सुसाट ते सुटलेले आहेत, काही आरोप करतायत. जामनेरला एवढ्या जागा कशा निवडून आल्या, nashikला एवढ्या का आल्या, धुळ्याला एवढ्या का निवडून आल्या? मला वाटतं ह्या गोष्टीचं उत्तर कोण देऊ शकणार आहे? लोकांनी त्यांना चोख उत्तर दिलेलं आहे. आपण बघितलं असेल तर पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव असेल, धुळे असेल, nashik असेल, सगळ्यात आता नगरला सुद्धा आमच्याकडे लोक आलीत. आता लोकांची इच्छा भाजपला निवडून द्यायची आहे. आता हे भाजपचे आमदार असल्यावर सुद्धा यांनी बंड केलं. यांना असं वाटलं की मी आमदार इथे म्हणजे माझ्या मागे सगळं धुळे शहर आहे, पण शून्य त्यांच्या मागे तिथे कोणी उभं राहिलेलं नाही. मला वाटतं त्यामुळे जरा ते खचलेले आहेत आणि म्हणून अद्वत अद्वत काही बोलतायत, काही आरोप करतायत.